जय जिजाऊ मंडळी. मेहकर तालुक्यामध्ये अंजनी नागापूर या शिवारामध्ये बिबट्या आणि त्याची पिल्लं आढळल्याचे जी बातमी आहे ती वेगाने पसरत आहे आणि परिसरातील अनेक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे मेहकर तालुक्यामध्ये. आणि तत्संबंधी काही व्हिडिओ सुद्धा वेगवेगळ्या ग्रुपवरून काही लोकांकडून व्हायरल केल्या जात आहेत. त्यामध्ये एका मुलीला शेतामध्ये कुठल्या तरी वन्य प्राण्याकडून किंवा इतर काहीतरी अपघात होऊन काही इजा झाल्याचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा व्हायरल केला जात आहे आणि तो अंजनी खुर्द या शिवारामधील, मेहकर तालुक्यातील अंजनी खुर्द या शिवारामधील असल्याचा दावा केला जात आहे. परंतु तो व्हिडिओ सपशेल खोटा आहे. तो व्हिडिओ जो आहे तो मेहकर तालुक्यातीलच नाही तर बुलढाणा जिल्ह्यातील नसून बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा नाही आहे, तर तो महाराष्ट्राच्या बाहेरील एम पी मधील मध्य प्रदेशमधील तो व्हिडिओ आहे. ती जुनी घटना आहे. आणि या अंजनी नागापूर त्याचबरोबर हिवरा साबळे या शिवारामध्ये व बिबट्याचा किंवा वाघाचा जो वावर आहे तो अनेक जण दावा करतायत की आम्ही बघितला बघितला, परंतु आतापर्यंत वन्य वन विभाग असेल, वन विभागाकडून अधिकृतरित्या आम्ही जशी अपडेट घेतली किंवा त्याचा फॉलोअप घेतला तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं तसं अधिकृतरित्या त्यांना अधिवास किंवा त्यांचं वास्तव्य असल्याचा कुठलाही पुरावा सापडलेला नाही. त्याचबरोबर माफ करा, त्याचबरोबर हिवरा साबळे या शिवारा या शेताच्या शिवारामध्ये काही लोकांकडून जी एक बातमी पसरवल्या गेली किंवा ती काही प्रमाणात खरी सुद्धा आहे की रोई म्हणजेच नीलगाय याच्या जो बछडा असतो किंवा जे पिल्लू असतं याच्यावर बिबट्याकडून हल्ला करण्यात आला आणि त्याची शिकार करण्यात आली. परंतु वन विभागाकडे याची आम्ही चौकशी केली असता तसल्या प्रकारचं कुठलंही त्यांना ती शिकार जी आहे ती बिबट्यानेच केली असल्या प्रकारचं कुठलंही काही आतापर्यंत पुरावा सापडलेला नाही. हे सांगण्यामागे कारण हे की आता सध्या आपल्या शेतकऱ्यांचा माल हा खरीप हंगामातील माल याच्यामध्ये सोयाबीन असो किंवा इतर पीक असो याच्यामध्ये शेतकऱ्याला प्रचंड प्रकारचं नुकसान भोगावं लागलेलं आहे किंवा सहन करावं लागलेलं आहे. आणि रब्बी हंगामातील माल किंवा रब्बी हंगामातील पीक आतापर्यंत सुस्थितीत आहे, परंतु आता हे जे पंधरा ते वीस दिवस आहेत, मग तूर असेल किंवा इतर पिकं असतील यांना सध्या पाणी देण्याचं जे आहे ते काम शेतामध्ये चालू आहे आणि ते शेतकऱ्यांना सध्या जोपासल्या चाललेलं आहे किंवा ते आता जोपासणं गरजेचं आहे. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये अनेक गावांमध्ये परिस्थिती सध्या अशी आहे की रात्री बेरात्री सध्या रात्रीची लाईन असल्यामुळे शेतां शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतंय आणि त्यांच्यामध्ये असल्या प्रकारच्या अफवा पसरवून कुणीतरी भयभीत करण्याचं वातावरण निर्माण करतंय. त्यामुळे आमचं सर्व मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांना असं आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारे गाफील न राहता, ठीक आहे ही अफवा आहे, परंतु ह्यावर आपण कुठल्याही प्रकारे गाफील न राहता जेव्हा शेतामध्ये आपण रात्री बेरात्री जेव्हा पाणी द्यायला जातो तेव्हा एकमेकांच्या संपर्कात राहावं, शेजारच्या शेताच्या संपर्कात राहावं. त्याचबरोबर ग्रुपने शक्यतोवर जाता आलं तर ग्रुपने जावं आणि सोबत जे आवाज करणारे काही यंत्र असतात ते घेऊन जावेत किंवा सोबत आपले श्वान किंवा म्हणजे कुत्रा वगैरे असतील त्यांना घेऊन जावं आणि शक्यतोवर एकट्याने जाऊ नये. परंतु कुठल्याही प्रकारचं भयभीत होण्याचं कारण नाही. आतापर्यंत वन विभागाला कुठल्याही प्रकारे जे बिबट्या किंवा कुठले वन्य प्राणी किंवा वाघ असल्याचा जो दावा केला जातो या प्रकारचे कुठलेही पुरावे आतापर्यंत सापडलेले नाहीत. तो अधिवास आहे याचा सुद्धा आतापर्यंत कन्फर्मेशन झालेलं नाही. याचा वापर करून किंवा असल्या अफवा पसरवून काही जे असामाजिक तत्व आहेत ते काही गैरप्रकार करतायत ते सुद्धा आतापर्यंत निदर्शनास आलेले आहेत. जसं की काही ठिकाणी आमच्या शेतकऱ्याच्या गोठ्यावरून म्हणजे शेतातील गोठ्यावरून काही म्हशी असतील यांची चोरी काही टवाळखोर लोकांनी केलेली आहे. त्याचबरोबर शेता शेतातील काही पाईप असतील किंवा स्प्रिंकलर असतील, स्प्रिंकलरच्या तोट्या असतील याच्या प्रकारची या, या साहित्याची सुद्धा चोरी करणारी एक जी काही टोळी असेल ती ऍक्टिव्ह झालेली आहे आणि ते ह्या अफवांचा फायदा घेत आहेत. त्यामुळे माझं सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व संबंधित बांधवांना आवाहन आहे की आपण कुठेही जर बिबट्या किंवा सदर जे वन्यजीव असतील यांचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला अस्तित्व आढळून आलं तर आपण त्वरित वन विभागाशी किंवा संबंधित प्रशासनाशी किंवा संभाजी ब्रिगेडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा. आपण त्यावर योग्य प्रकारे शासनाकडून जी काही असेल ती कारवाई करू. परंतु कुठल्याही प्रकारचे अफवा म्हणजे हितभर पाय हितभर असले की हातभर करायचं हे प्रकार कुणीही करू नका. त्याने आमच्या शेतकऱ्यामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरतंय आणि त्याला कुणीही बढावा देऊ नका. आणि पुन्हा एकदा सांगतो, जो कुठला तो मुलीचा एका व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये तिला कुठल्या तरी वन्य प्राण्याकडून इजा झालेली आहे, ती त्या शेतामध्ये आहे, तो व्हिडिओ सपशेल म्हणजे आत्ताच्या घटनेला अनुसरून हा सपशेल खोटा आहे. आत्ताच्या घटनेचा आणि त्या व्हिडिओचा काहीही संबंध नाहीये. आपल्या मेहकर तालुक्यातील कुठल्याही शेतात झालेल्या किंवा शेतात आढळलेल्या कुठल्याही प्राण्याचा आणि त्या व्हिडिओचा काहीही संबंध नाही. त्यामुळे कुणीही त्या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. आतापर्यंत आपल्या वन विभागाला कुठल्याही प्रकारे जे आहे ते वन्यजीव असल्याचा पुरावा काही भागामध्ये अशा अफवा पसरत आहेत की वन्य वन विभाग असेल, वन विभागाला त्या प्राण्यांचे ठसे आढळलेत वगैरे वगैरे, इतर ज्या अफवा पसरत आहेत त्या केवळ अफवा आहेत. आतापर्यंत आम्ही वन विभागाकडून अधिकाऱ्यांकडून कन्फर्म केलंय, त्यांना कुठल्याही प्रकारे अधिकृतरित्या आतापर्यंत वन विभागाच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला तशा वन्य प्राण्याच्या कुठल्याही ठस्याचे आतापर्यंत काही अस्तित्व आढळलेलं नाही. सोबतच मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते प्रशासन आणि खास करून विद्युत विभाग एम एस ई बी यांना आवाहन करू इच्छितो की असल्या प्रकारचं भीतीचं वातावरण असल्यामुळे कृपया ज्या ज्या भागामध्ये किंवा जर मेहकर तालुक्यामध्ये संपूर्ण भागातच शक्य झाल्यास शेतकऱ्याला दिवसा वीज प्रोव्हाइड करा, ज्या जेणेकरून शेत शेतकऱ्याला रात्री बेरात्री असं शेतामध्ये जावं लागणार नाही. त्याच संबंधी आम्ही आता उद्या जो आहे तो संबंधित विभागाकडे पाठपुरावा निश्चित करणार आहोत आणि त्यावर कितपत कारवाई होते तेही बघणार आहोत. आणि यासोबत आता आमचा शेत सरकारलाही आव्हान आहे किंवा जे राज्यकर्त्यांनी संगीत खुर्चीचा सध्या खेळ मांडून ठेवला आहे, म्हणजे निवडणुका संपून सुद्धा एवढे दिवस झाले परंतु आतापर्यंत सरकार स्थापन होत नाही आणि त्यात आमच्या शेतकऱ्यांवर अशा प्रकारचे किंवा काही संकट ओढवत आहेत. मग अशा वेळेस प्रशासनाने आम्ही कुठल्या सरकारकडे दाद मागायची किंवा प्रशासनावर कशा प्रकारे हे करायचं, त्यामुळे कृपया आपला संगीत खुर्चीचा खेळ लवकरात लवकर लवकर थांबवा आणि शेतकऱ्यांचं रोजचं जे मरण आहे हे कुठेतरी याला थोडा पायबंद घालता येईल तर बघा. सोबतच कुठल्याही शेतकऱ्याने घाबरण्याचं कारण नाही, फक्त आपण कुणीही गाफील राहू नका आणि शक्यतोवर ग्रुप करून किंवा गटागटाने आपण शेतामध्ये जावं, कुठले आवाज करणारी यंत्र आणि श्वान आपले जे कुत्रे असतात किंवा इतर प्राणी असतात कुत्रे असतील यांना सोबत घेऊन जावं. आणि तसल्या प्रकारचं कुठले अस्तित्व जर आढळलं तर निश्चित आमच्या संपर्क साधा. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं अस्तित्व बिबट्या असेल यांचं अस्तित्व आढळलेलं नाही, हे आतापर्यंत अधिकृतरित्या तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर त्याचबरोबर जो व्हिडिओ व्हायरल होतोय, जी बातमी व्हायरल होते ती बातमी सुद्धा एक व्हायरल होते की हरणाची शिकार केली बिबट्याने, परंतु ते हरण नसून नीलगाय म्हणजेच ज्याला आपल्या इकडे रोही म्हणतात, रोहीचं रोह्याचं ते बछडा आहे, त्याची शिकार झाली होती. वन्य वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे आम्ही विचारणा केली असता त्यांनी आतापर्यंत असं सांगितलं की ही शिकार झाली हे खरं आहे, परंतु ती शिकार बिबट्यानेच केली असल्या प्रकारचा कुठलाही पुरावा आमच्याकडे सापडलेला नाही. आणि त्यांचा हाही दावा आहे की जेवढा जेवढा जोपर्यंत आमच्या विभागाला अभ्यास आहे किंवा आमच्या आमच्याकडे जे काही आतापर्यंतचा हे आहे बॅकग्राऊंड, त्याच्या त्यानुसार जर बिबट्याने ही शिकार केली असती तर त्याने ती शिकार अर्धवट तिथे सोडून गेला नसता, ते तो शिकार मागे ठेवत नाही. त्यामुळे होऊ शकतं की ही जी शिकार आहे तो बछडं जे आहे ते नवीन आहे आणि नुकतंच जन्मलेलं असेल किंवा काय जे लहान अवस्थेत आहे, त्यामुळे जेव्हा रोह्याचा ग्रुप जेव्हा समोर पळतो काही मागे लागल्यानंतर तेव्हा काही बछडे मागे राहतात, तर त्यांची होऊ शकतं की एखादा कुत्रा वगैरे असतील किंवा कुत्र्याचे जे आपले गावाकडचे टोळके असतात यांनी त्याची शिकार केलेली असावी असल्या प्रकारचा अंदाज आतापर्यंत वर्तवण्यात आला आहे. तेव्हा कुठल्याही अफवेवर बळी विश्वास ठेवू नका, बळी पडू नका आणि कृपा करून कुणी अफवा पसरवू नका, याने आमच्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.